जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या साखर कारखान्यास निवडणुकीच्या तोंडावरती 296 कोटींची मदत करण्याचा निर्णय झालाय. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यास ही मदत दिली जाणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांच्यातील संघर्ष सर्वश्रुत आहे. कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी लवकरच सुरू होतीये आणि ही निवडणूक विखे पाटील यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या साखर कारखान्यास निवडणुकीच्या तोंडावरती 296 कोटींची मदत करण्याचा निर्णय झालाय. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यास ही मदत दिली जाणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांच्यातील संघर्ष सर्वश्रुत आहे. कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी लवकरच सुरू होतीये आणि ही निवडणूक विखे पाटील यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते.